महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज मंडळाची स्थापना सन 2000मध्ये श्री गोपाल महाराज रेवसकर यांच्या शुभहस्ते करण्यात आली. आजपर्यंत अखंडपणे मंडळाच्या माध्यमातून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ भावनेने राबविले जात आहे. आज दिनांक 3/7/2024 बुधवार रोजी रेवसकर महाराज यांनी मंडळाचे अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या घरी व मंडळाला भेट देऊन मागील 24 वर्षापासून होत असलेल्या सर्व कार्यक्रमाची व उपक्रमाची माहिती घेतली. यावेळी मंडळाच्या वतीने हरिभक्त परायण श्री गोपाल महाराज रेवसकर देवगाव यांचा शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री सद्गुरू एकनाथ महाराज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, अरुण कडवकर, लालाजी सांगळे, मनोहर कांडलकर, दुर्योधन कांडलकर, शिवाजी कांडलकर, परमेश्वर कांडलकर, गजानन गवळी, संजय गवळी, गोपाळराव खवले, प्रवीण आवलकर, बंडूभाऊ आवलकर, पार्वती सुकाळे, आशा अंधारे, संगीता वाघोळे, सुशीला आवलकर, बेबी आवलकर, लक्ष्मी कांडलकर व परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.